मामाने घेतलंय.
हॅपी Diwali, हॅपी Diwali असं.
सगळेजण आलेत. हॅपी Diwali.
Bhaubeej स्टार्ट झाली. विवान बघतो आम्ही. हॅलो एव्हरीवन, सो स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आज आहे Bhaubeej. सो भाऊबीजेच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सो आता मी चाललो आहे माझ्या ताईकडे अं, इथे ठाण्यालाच. सो तिथे जाऊन आता Bhaubeej आम्ही सेलिब्रेट करून येतो आणि तुम्हाला दाखवतो आम्ही कशी Bhaubeej सेलिब्रेट करतो. तर ॲक्च्युली या ब्लॉगमध्ये आम्ही कव्हर करणार आहोत की माझ्या घरी म्हणजे माझ्या ताईकडे आम्ही Bhaubeej, परत निकिताकडे कशी सेलिब्रेट करतो, परत रेखा पण डोंबिवलीला जाणार आहे, सो तिच्या घरी पण कशी मजा असते. लास्ट टाइम तुम्ही रक्षाबंधनचा बघितलंच असेल, सो यावेळेला अजून मजा असेल. सो हा ब्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा, सो that तुम्ही पण एन्जॉय कराल आणि तुम्हाला तुमच्याकडे Bhaubeej कशी सेलिब्रेट केली आणि हा कारण ब्लॉग आलेलाच असेल तोपर्यंत Bhaubeej झालेलीच असेल तुमच्याकडे, सो तुमच्याकडे कशी Bhaubeej सेलिब्रेट झाली हे नक्की सांगा कमेंट्स बॉक्समध्ये. आणि येस, तर अ, चालू करतो ब्लॉग, जास्त वेळ नाही घालवत कारण वाजले आहेत ऑलमोस्ट साडेबारा आणि दीदीला सांगितलं आम्ही एकपर्यंत येतो.
एकदम कडक ऊन आहे आज.
आणि आता आम्ही आहे नितीन कंपनी सर्कलच्या इथे आणि इथून आम्ही चाललो आता रेमंड सर्कल म्हणजे कॅडबरी सर्कलकडे, कारण माझी ताई तिकडेच राहते कॅडबरी कंपनीच्या इथे.
सिंगानिया स्कूलच्या समोर ना?
येस.
मला पण बरंच माहिती आहे इकडचं, because मी माझा फर्स्ट जॉब इकडेच होता वर्तक नगरला.
राबता राबता देखो आँख मेरी लड़ी है.
पण हे आतल्या आतले रस्ते मला नाही माहितीये, हे जास्त निखिलला माहिती आहेत, because एवढे मी आम्ही मी कधी असे आतले रस्ते एक्सप्लोअर नाही केले.
मला सगळीकडे सगळीकडे हम्म, तेवढा टाइम नव्हता ना तेव्हा.
टाइम पेक्षा आम्ही अ, कोपरीवरून आम्हाला ऑफिसची बस असायची, ती डायरेक्ट ऑफिस ऑफिस पर्यंत असायची.
बरं.
मग ते डायरेक्टली आपण हायवे टू हायवे वर्तक नगर तसं असायचं. हे आतले आतले रस्ते आता कसं आम्ही इथे ठाण्यातच राहतो म्हणून.
मला डोंबिवलीचे पण माहित आहे.
हो, नाही मला एवढं नाही माहिती. चला आम्ही आता पोचलेलो आहे.
आम्ही पोहोचलोय ताईकडे. आता आम्ही जाऊन मस्त असं Bhaubeej करणार आता.
त्यांचा मस्त छोटा बेबी आहे.
श्रीषा बसले बघ इथे. श्रीषा पण बघते युट्यूब वरती चॅनल व्हिडिओज हसते.
रेखा खेळते बाबू बरोबर,
श्री नाही, श्री नाही,
श्रीनय बरोबर. आणि श्रीषा खुश झाली इकडे.
श्री नाही.
श्रीषा हॅपी. श्रीनयला पण आणलं ना, ते कुठे गेलं टॉय?
इकडे.
या इकडे, इकडे उभा राहा.
हा, मामाने घेतलंय.
आता तुझ्या पायासाठी पायासाठी.
सो आता जस्ट झालेलं आहे निखिलचं भाऊबीज दिदींकडे आणि आम्ही निघालोय. आता आम्ही ऍक्च्युली घरीच चाललोय. मग मी संध्याकाळी जाणार डोंबिवलीला दादासोबत आणि निखिल जाणार निकिताकडे. निकिताकडे ऍक्च्युली तो लेटच जाणार आहे because निकिताकडे अनिकेतचे सगळे गेस्ट आले. सो निखिल डायरेक्ट जेवायलाच जाणार आहेस ना?
येस. मी आणि गाडी चालवताना हेल्मेट घाला, हेल्मेट is very important.
डायरेक्ट जेवायलाच जाणार. हो, ते मुंबईत आल्यावरतीच सुचतं आपल्याला.
पुण्यामध्ये पण मी घालतो, ऑफिसला जाताना माझा हेल्मेट असतो फिक्स.
हो हो हा, निखिलचं असतं, पण पुण्याला इतर लोक हेल्मेट मध्ये खूप कमी दिसतात.
येस.
मुंबईला आपलं कंपल्सरी.
मजा आली आज, छान झालं Bhaubeej.
येस, आम्ही तर फर्स्ट टाइम श्रीनयला भेटतो.
हम्म.
तू पण फर्स्ट टाइमच भेटला ना? की हा, निखिल भेटलेला.
नाही, मी आधी भेटलेलो, पण असं हातामध्ये फर्स्ट टाइम घेतला.
हा, झोपलेला तो ऍक्च्युली, तो थोडा क्रँकी होता.
हा, झोपलेला तो. तो माझ्यासाठी उठला.
हो, तुझ्यासाठी नाही, माझ्यासाठी.
<laughs>
ऍक्च्युली तो थोडा क्रँकी होता because त्याला वॅक्सिन दिलेला काल. पण छान वाटलं त्याला भेटून फर्स्ट टाइम.
तो आता आम्ही जातो घरी आणि अं, भेटतो तुम्हाला थोड्या वेळातच.
सो आम्ही आता उसाच्या रसाचा ब्रेक घेतला आहे.
हम्म. घेऊन टाक. आणि रेखाला अचानक उसाचा रस प्यायचा मूड झाला. इकडे बघा, हा दिसतोय. रेखाचं चालू आहे.
तर मग आता मी निघाली आहे डोंबिवलीला जायला भाऊबीजसाठी आणि मी आणि दादा सोबतच चाललोय ट्रेनने, because आज जर कॅबनी किंवा कारनी जायचं म्हटलं तर आज खूप ट्रॅफिक असणार आहे. तर म्हटलं की आपण ट्रेननी जाऊन पटकन ट्रेननीच येऊया. आणि ट्रेननी चालल्यामुळे म्हणून मी विवानला नाही घेतलंय सोबत, because आज खूप गर्दी असेल ट्रेनला सुद्धा. आणि निखिल पण घरी आहे, because Nikhil निकिताकडे लेट जाणार आहे आज. तर म्हटलं की त्याला त्याच्यासोबतच राहू दे आणि मम्मी पप्पा पण घरी आहे. आणि असंही मी आज रात्रीच परत रिटर्न येणार आहे दादासोबत. आणि आम्ही यावेळी Bhaubeej करणार आहोत गुड्डीताईच्या घरी, because बऱ्याच वर्षानंतर गुड्डीताई आहे भाऊबीजला इथे. सो सेजल आहे, सचिन सुद्धा आम्हाला तिथे जॉईन करणार आहेत.
तर मग चला मग भेटूया आपण ट्रेनच्या खाली. सो आता मी पोहोचली आपल्या ठाण्या स्टेशनला. आता मी बघते दादा कुठे उभा आहे, भेटते दादाला आणि ट्रेन पकडून मग उतरतो डोंबिवलीला. ओके, तर मला आज पिऊ भेटली. पिऊ सरप्राईज म्हणून आलेली आहे दादा सोबत, तर ती पण आमच्या बरोबर डोंबिवलीला येते. सो दादा तर ऑलरेडी गेला जनरल डब्याच्या इथे, आम्ही दोघी लेडीजच्या इथे उभे आहोत. तर भेटूया आपण डोंबिवली स्टेशनला. सो आता आम्ही पोहोचले आहोत डोंबिवलीला. बघा गर्दी किती आज. मी आता गुड्डीताईकडे पोहोचलोय. फुल मंडळी येऊन बसलेत ऑलरेडी.
शुभ दीपावली.
नमस्कार.
अरे शुभ दीपावली.
दीदी मावशी पण आली आहे सगळे.
वा वा, सगळेजण आलेले आहेत. Happy Diwali.
Happy Diwali, happy Diwali, happy Diwali असं
सगळेजण आलेत. हॅपी Diwali.
अरे यांनी बघ किती पैसे काढले.
सो आता आलेत सेजल आणि साहिल. Welcome.
Hello.
दोघं आलेत. सचिन बाकी अजून यायचा. सचिन आणि आई येणार आहे. मग फुल हाऊस एकत्र.
ऍक्च्युली मला पण ओलाचा कंटाळा येतो. ठाणा समोर दिसतो. आणि हल्ली मानकोली पण जाम होतो माहितीये त्या दिवशी. मानकोली जाम होतो.
आई पण आलेली आहे.
अर्धा तास इकडे ते टाइमपास
welcome.
त्यांना कसं माहीतच असेल नसेल. काय ते त्यामुळे थोडस नाही, पण हिचं सकाळच आहे, सकाळच आहे, दुपारचं आहे ना.
आता आमचा लास्ट मेंबर आलेला आहे Sachin, from directly from office. Okay, तर चला मग आता आपण भाऊबीजला सुरुवात करूया. चला आता ओवायला सुरू करतोय. सगळेजण आता आलेले आहेत, सगळे मस्त रेडी झाले आहेत आणि आता मग चला रेडी होऊया ओवाळण्यासाठी. तर मस्त सगळे रेडी होऊन बसलेत, तिघ तीन भाऊ आमचे. कसे बघताय, असं का बघताय तुम्ही? गुड्डीताईने मस्त डेकोरेशन केलेलं आहे, दिवे ठेवले आहेत.
मंडेला सुट्टी नव्हती, ट्युजडे, वेनसडे, थर्सडे. नाही, मंडेलाच होती. मंडेला हाफ डे वर्क केला, संध्याकाळी पूजा आणि ट्युजडेला नाही गेला.
फर्स्ट आता गुड्डीताई करते Bhaubeej. इथे पिऊचं फोटो सेशन चाललंय. वहिनी फोटोग्राफर आहे. आई सुपरविजन करते, काय माहिती कसली. आणि सेजल तिच्या टर्नची वाट बघते.
मिठाई
ते गुड्डी गुड्डी हे बघ, हे आहे.
ते विसरली मी मिठाई दिली की नाही.
ते माझं आहे.
हा हा, बरोबर बरोबर.
साहिल कन्फ्युज झाला की
गिफ्ट गिफ्टचा डे असतो ना आता आपला. आता माझे गिफ्ट देते मी आता.
ठीक आहे.
Thank you ताई, thank you so माहिती आहे मला, तशीच बोलली मी.
अरे
एक मिनिट थांब, माझं ना माझा चष्मा नाही लावला, मला काही सुचत नाही.
अरे लावलं चष्मा.
हे बघ तुझे तिकडे आहे, तिकडे इकडे.
कुठे?
ते सोनी त्याची वाट आहे.
म्हणून मी बोलली ना, मला चष्मा नाही लावला तर की दिसत नाही, जाम प्रॉब्लेम होतो माझा.
अरे अरे अरे.
आता आता जेवायचंय ना आपल्याला थोडा वेळ. इकडे इकडे
तुला मिठाई घे.
ठीक आहे.
Thank you.
फुगा फुगा.
काय फुगं दिसतो असं गाठ मारले कसं फुलं.
अरे वा, thank you.
We are done with our Bhaubeej. आता आम्ही डिनर करतोय आणि मग आम्ही निघणार ठाण्याला परत जायला. आज मेन्यूमध्ये आहे व्हेज बिर्याणी.
कोण आहे?
या जेवायला.
निखिल आहे का?
मिक्स करू ना सगळं असं.
एक जेवढं गरम आहे ते.
गरम आहे.
तर चला, आमचं झालंय आता Bhaubeej, जेवण पण झालंय आणि आता आम्ही निघतोय. तर आम्ही आता सगळे एकत्र ट्रेननी जाणार, मग तिथून मग मी घरी आणि मग दादा त्यांच्या घरी. चला मग भेटूया तिकडे घरी जाऊनच.
सो आता वाजलेले आहेत साडेसात आणि मी आता निघालोय निकिताकडे भाऊबीजसाठी. आणि विवान रेडी आहे इथे. आणि विवान इशू दादाला काही सोडत नाही. विवानने घातलेला आहे कुर्ता, पण कुर्ता सगळा इस्त्री त्याची विस्कट होणार होता. हे बघा कसे खेळतात बघा दोघे. इशू दादा फेवरेट आहे विवानचा. बघतोय कानडोळ्याने. सो चला आता भेटतो तुम्हाला निकिताच्या घरी. इथे मम्मीने Bhaubeej निमित्त रांगोळी काढले बघा. छान. हॅपी भाईदूज. खाली अजून फटाके फोडायचे चालू आहेत Bhaubeej निमित्त. आणि इथे प्रथम पण आला. प्रथम फर्स्ट टाइम इन लॉग. आज पण ऑफिसला जाऊन. आज क्यों है? कल ही आने का ना सुबह?
घर पे क्या सो भी नहीं क्या?
नाही तो चालव. विवान सायकल चालवतो उलटी. ईशान दादाची सायकल. जा चालव. गो गो. कसं चालवतो तू दाखव. शो असं नाही करायचं. आणि आमच्या एरियामध्ये बघा अशी लाइटिंग केली आता. एक मात्र मित्र मंडळ आमचं. आणि ही निकिताची बिल्डिंग समोर जी दिसते ती निकिताची बिल्डिंग आहे, इथेच राहते जवळच. Bhaubeej स्टार्ट झाली.
हम्म.
विवान बघतोय आणि हा हा तू पण करतो.
हा, तुला पण करायचं. अजिबात नाही. हा.
ए सोम तुझ्या यायचंय रोबोट. हा जा दादा.
हो, तुला पण करायचं. करूया करूया हा.
बाबू हा ये
ये ये, घे त्याला वरती.
ये. हा
बाबू काय ऐकत नाही.
हा हा तीन केला तू. ओके. हा जय जय बाप्पा. हा जय जय बाप्पा कर.
विवान, तू खाणार? तू पण खाणार ना?
तू ईटीटी करतो ते ईटीटी करतो. हम्म.
ये.
बरं. तू खातो बाबू?
हम्म.
Thank you thank you thank you.
मज्जा ना. हा बाई.
<laughs>
ये मेरी तरफ से.
Thank you, thank you बोल बाबू, thank you.
Thank you नाही बोलला बाबू तू अब्दुल्ला, thank you नाही बोलला.
ओपन करून ओपन करून बघ.
आता ते त्याला मी दाखवलेलं व्हिडिओ कॉलवर.
अरे वा, मग ठीक.
हे हे तुझा
हा.
ट्राय करून बघ, होऊन जाईल मोस्टली.
ह्याला पण दिलं होतं.
अरे वा. ते विवानचं.
हा होय. हम्म.
विवान, हे बघ तुझं.
बाबू नाही बघ, मॅचिंग मॅचिंग.
माझी पप्पानी.
कोणाचं आहे?
पप्पानी पप्पानी तू मॅचिंग मॅचिंग.
आवडला तुला?
हे बघ.
बसेल हा.
हा.
होतोय ना गं त्याला?
होईल तुला, होईल. काय एवढंस.
<laughs>
आ, ऋषभ.